राज्याचे कर्तव्यगार मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा सन्मान त्याआधी सन्मानपत्राचं वाचन या ठिकाणी होईल माननीय नामदार श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य सस्नेह नमस्कार महोदय आपणास हे सन्मानपत्र देताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे दी शेंदोर्णी सेकंडरी एज्युकेशन कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड शेंदोर्णी ही जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठी व महाराष्ट्राच्या शैक्षणिक नकाशावरील नावलौकिक प्राप्त शिक्षण संस्था आहे एकोणावीसशे चौवेचाळीसला छोटेसे रोपटे म्हणून उदयाला आलेल्या या न्यू इंग्लिश स्कूलचा संस्था रूपी वटवृक्ष विधानसभेचे माजी उपसभापती आचार्य बापूसाहेब गजाननराव गरुड यांनी केला आज खानदेशातील रयत शिक्षण संस्था म्हणून दि शेंदोर्णी सेकंडरी एज्युकेशन कोऑपरेटिव्ह सोसायटीला ओळखले जाते या संस्थेचे संस्थापक सहकार महर्षी आप्पासाहेब रघुनाथराव भाऊराव गरुड यांनी एकोणावीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनातून या शिक्षण संस्थेचा पाया घातला आहे संस्थेला वाढवण्याचे कार्य विधानसभेचे माजी उपसभापती आचार्य बापूसाहेब गजाननराव गरुड संस्थेचे माजी अध्यक्ष अण्णासाहेब भास्करराव खंडेराव गरुड तद्वतच संस्थेचे विद्यमान चेअरमन श्री संजयराव भास्करराव गरुड यांनी केलेला आहे संस्थेचा अमृत महोत्सव कोरोना आपत्ती काळामुळे साजरा होणे राहिला होता तो सोहळा आज आपल्या उपस्थितीत या ठिकाणी साजरा होतो आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे त्याच वेळेला मी नम्र विनंती करतो आदरणीय शांताराम बापू गुजर आदरणीय गोविंदजी अग्रवाल डॉक्टर किरणजी सूर्यवंशी यांना आपल्या शुभ या सोहळ्याला आपल्या आमंत्रणाचा स्वीकार करत उपस्थित असलेल्या जिल्ह्यातील आमदार महोदयांचा आपण त्यांच्या जागी जाऊन सत्कार सन्मान करावा वेळे अभावी कृपया पाच वर्षापासून आपण बघत होतो चत्काप्रमाणे वाट बघत होतो आज तो क्षण तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या राज्याचे माननीय नामदार लोकप्रिय लोक नेते गोरगरिबांचे काही सर्वसामान्यांच्या दुःखात धावून जाणारे लोकप्रिय तरुण तडबदार रुबाबदार नामदार साहेब आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या सगळ्यांचे सातव्यांदा निवडून आलेले आदरणीय नामदार कार्यक्रमाचे अध्यक्ष गिरीश भाऊ महाजन आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्या सगळ्यांचे लाडके भाऊ आदरणीय मैदानी तो गुलाब भाऊ केंद्रीय मंत्री आदरणीय नामदार रक्षाताई खडसे आदरणीय फुटे साहेब आदरणीय मंगेदादा चव्हाण आदरणीय चंदोवांना सोनवणे सर्व तालुक्यातील जिल्ह्यातील आमदार स्मिताताई आदरणीय स्मिताताई वाघ आपल्या सगळ्यांच्या लाडक्या खासदार आमच्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व प्रशासकीय अधिकारी माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील एस पी साहेब असतील सहकार खात्याचे पलसाने साहेब असतील शिक्षणाधिकारी असतील आमच्या संस्थेच्या सर्व संचालक मंडळाच्या तर्फीने वतीने मी हार्दिक स्वागत करतो वेळ झालेला आहे आपण दोन वाजेपासून आलेला आहात साहेबांना आपल्याला ऐकायचोय शेंदुरी नगरीत संस्थेला पण पन... दि शेंदुरी सेकंडरी एज्युकेशन कोऑपरेटिव्ह सोसायटीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन पाच वर्ष जास्त झालेले आहेत ऐंशी वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे आणि हा अमृत महोत्सव एका चांगल्या नेतृत्वाच्या आणि चांगल्या शुभा असते करकमलाद्वारे व्हावे ही संस्थाचालकांची आणि कर्मचारी वृंदांची इच्छा होती आणि त्याचप्रमाणे गिरीश भाऊंशी आमचं जेव्हा जमलं भाऊ साहेब प्रवेश केला त्यावेळेस भाऊ आपली पहिली कमिटमेंट काय होती आमचा अमृत महोत्सव साहेबांच्या अजून झाला पाहिजे आणि आमच्या तालुक्यातल्या राहिलेल्या का कार्यकर्त्यांचे कामं झाले पाहिजे कामं गिरीश भाऊ रात्रंदिवस करत आहे अतिशय आनंदाचा क्षण आहे मागे ज्या पक्षात होतो त्यांना चार चार पाच पाच वर्ष तारखा मागून सुद्धा मिळत नव्हत्या हो मिळालेल्या तारखा रद्द व्हायच्या काय तर शा। करोनाचं लॉकडाऊन आहे करोना संपल्यावर मुरलीधरांना घेऊ त्या दिवशी तुमचा कार्यक्रम घेऊ त्याही कार्यक्रमाच्या वेळेस आधी भेटलो बोललो पण कार्यक्रम मिळाला नाही खरं का बोला भो तुमच्या तालुक्यात तो कार्यक्रम झाला शेवटी कंटाळा आला आणि म्हटलं आता काम करणारं नेतृत्व एक दिमागदार सोहळा तुमच्या आमच्या सगळ्या साक्षीने यांच्या उपस्थितीत या संस्थेचा अमृत महोत्सव पार पडावा आणि ती इच्छापूर्ती आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सगळ्यांच्या उपस्थितीने आणि मंचावरील मान्यवरांच्या उपस्थितीने होतंय देवा भाऊ आपण खरं या निवडणुकीत लाडक्या बहिणींचा गेम चेंजर जो केला त्या माध्यमातून आपण खरोखर या माता भगिनींचे लाडके भाऊ देवा भाऊ झाले याचा आनंद आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना सर्व प्रेक्षकांना कार्यकर्त्यांना श्रोत्यांना आहे अतिशय चांगल्या पद्धतीने आपण हजार जबाबीपणा म्हटलं त्या प्रश्नाला उत्तर नो टाईम कुठेही टाईमपास नाही जे बोलले ते केले संत म्हणतात बोले तैसा चाले त्याची वंदावी पाहुले असे देवा गिरीश भाऊची आणि गुलाब भाऊची आणि रक्षाताईंची ख्याती आहे सर्व मान्यवरांची ख्याती तशी आहे हे सगळं आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या तालमीत तयार झालेले सगळे नेते आहेत या नेत्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो आमच्या भागा भागामध्ये विजेच्या बाबतीत काही अडचणी साहेब गिरीश भाऊ सातत्याने पाठपुरावा करत आहेत आम्हाला काही डिप्या या गावासाठी पाहिजेत गावाची लोकसंख्या वाढली विस्तार वाढला त्याचप्रमाणे आमच्या भागामध्ये आपण जे कबूल केलेले घोषणा केलेली आहे की म्हणेल त्याला आम्ही सोलर देऊ त्या शेतकऱ्यांना आज दोन दोन वर्ष होऊन सोलरचे अर्ज केलेले आहेत पैसे भरलेले आहेत ते सोलर पंप त्यांना मिळावे आमच्या तालुक्यातले रस्ते गिरीश गहुंनी असे करून टाकले कुठेही घुसाण कुठेही निघा कुठेही वावस ठेवला हो नाही आता फक्त आता शेतांच्या बांध रस्त्याचा प्रश्न राहिलेला आहे राहिला आहे ना आणि या पद्धतीने या भागातल्या कपाशीची खरेदी सी सी आयला सांगून लवकर सुरू करावी त्याचप्रमाणे आमच्या भागातल्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत की काप सध्या सांगितलं ना सी सी आय चालू करायला सांगितलं ना आणि भावही वाटवायला सांगितले तुम्ही काय काळजी करता अरे बोले तैसा ता झाले त्याची बंद नावी पावले सगळ्यांना विम्याचे पैसे किती आले निवडणुकीच्या वेळेस आले का नाही आले गिरीश भाऊच्या प्रयत्नांनी सगळ्यांच्या प्रयत्नांनी आले ना तर मित्रो आपली धान खरेदी मका असेल ज्वारी असेल तूर असेल सोयाबीन असेल तेही आपले सरकारी केंद्र पणचे आपण सुरू करावे ही विनंती करतो संस्थेच्या माध्यमातून फार थोड्या अडचणीच साहेब आम्हाला ग्रामीण भागात आमचा विस्तार आचार्य गजाननराव गोरुडांनी केलेला आहे या संस्थेचा स्थापना स्वातंत्र्यपूर्व काळात झालेली आहे या गावाला बेचाळीसमध्ये तेलेजावच्या आंदोलनामध्ये सामुदायिक दंड झाला होता त्यावडी यांनी पोस्ट ऑफिस जाळलं त्यामुळे इंग्रजांनी दहा आधार दंड या गावाला केलेला होता आणि त्यात आप्पासाहेब रघुनाथराव भाऊराव गरुड यांचा पुढाकार होता काकासाहेब साने यांचा पुढाकार होता श्रीकृषन अग्रवाल यांचा पुढाकार होता आणि या मंडळीने नंतर कोर्टात जाऊन तो दंड सामुदायिक परत मिळवला आणि एकोणावीसशे साली या संस्थेची स्थापना गावाची मिटिंग झाली की या मिळालेल्या दंडाच्या रकमेचा आपण काय करायचं तर त्या काळातसुद्धा पुरोगामी विचार या शेंदुनीच्या मातीमध्ये या आमच्या आजोबांमध्ये काकांमध्ये होता आणि म्हणून या संस्थेचा जन्म झाला पंचावन्न नंतर पंचावन्नमध्ये काकांच्या दाब्याची संस्था आली काकांनी जिथे सरकारी गाडी जाऊ शकत नव्हती त्या काळात त्या ठिकाणी माध्यमिक पंधरा शाळा आणि त्याला अटॅच असलेली समाज कल्याणची वस्तिगृह आणि बादा बाबा आदमच्या जमानातली जी मान्य संख्या साहेब वसतिगृहात तीच संख्या कल्याणची आज होईल पण तेही अनुदान आम्हाला वेळोवेळी मिळत नाही सहा वस्तीगृहांचं अनुदान दोन हजार अठरापासून आमचं थकलेलं आहे त्या काळातल्या समाजकल्याण मंत्र्यांनी आमच्या अनेक वेळा सुनावण्या घेतल्या परंतु अजूनही निकाल त्यांनी दिलेला नाही वसतिगृह चालवायचे कसे आणि दुकानदारांचे देणे द्यायचे कसे हा फार मोठा प्रश्न आहे दुसरा प्रश्न एफ आय बी एस सी आम्ही अठरा वर्ष झाले विना अनुदानित चालवतोय होतोय पी ए बी कॉम आमची ग्रँटेड आहे सॅलरी ग्रँट आहे फक्त नॉन सॅलरी ग्रँट नाही त्यामुळे आमची एफ आय बी एस सी सुद्धा रेग्युलर ग्रँटवर सॅलरी ग्रँटवर आणावी ही विनंती करतो अनेक वेळा चंद्रकांत दादांना भेटलो गिरीश भाऊनी पत्र दिलेले आहेत फोन केलेले आहेत परंतु आपण जर त्यांना आदेश केले खात्याला तर निश्चित रूपाने ते ही कामं लवकर मार्गे लागेल प्राथमिक शाळा आम्ही बावीस तेवीस वर्षापासून विना आंदोलनही आहे आठ लाख साली आमचं अनुदान सुरू झालं वीसपर्यंत आमच्या एकतीस लोकांचे पगारही पडले अर्थ था आय डी झाले नंतर कोणत्या अधिकाऱ्याच्या तोंडी आदेशावरून ते पगार बंद झालेले आहेत साहेब ते पगार अद्याप सुरू झालेले नाही तरी आमची विनंती आहे प्राथमिक शाळेला सुद्धा आमच्या सॅलरी ग्रँड मिळावी अतिशय विद्यार्थी प्रत्येक भागामध्ये आहेत साहेब दुसरी आनंदाची गोष्ट या गावाला फार मोठी परंपरा आहे या गावामध्ये मराठ्यांचे संग्राम घेतलं लिहिणारे त्या काळातले दुवा प्रसाद तिवारी हे या गावचे, गावचे ही त्यांच्या गावची कर्मभूमी सेंदूरणी माधुरी दीक्षितांचा आजोळ कायगाव टोपचे नारायणराव दीक्षित आणि बाळासाहेब दीक्षित यांना इथे पाच गावांची जहागिरी मिळालेली होती महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला विकास सोसायटी दोन सापडणार नाही मागे दादा पण या गावात दोन सोसायटी आहेत नंतर त्या दोघं हो भावांची विभागणी झाली एकाला उत्तर भाग विविध कार्यकारी सोसायटी स्थापन करावी लागली एकाला दक्षिण भाग विविध कार्यकारी स्थापन करावी लागली अशा ऐतिहासिक परंपरा असलेलं हे गाव अजित वाडेकरांचं हे जन्मगाव जयमाला शिलेधरांची ही कर्मभूमी मराठी नाट्य संमेलनाच्या हो ज्या अध्यक्ष होत्या नादो महानोर या शाळेत शिकले आमच्या घरात राहिले अनेकांच्या घरात या ठिकाणी नादो मनोहर शिक्षण घेतलं वास्तु वास्तुविशारद पिडी वाणी हे आमच्या शाळेचे विद्यार्थी अतिशय चांगले विद्यार्थी या शाळेने घडवलेले आहेत आमचे शिक्षक मुख्याध्यापक सर्व स्टाफ अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत घेतात भाऊ भक्त पहूर आणि सेंदुर्नी बाग भाऊंना जरा भाऊ तर पाठपुरावा करताचे पण अर्थ खात्यामध्ये निधीची तरतूद जास्त करून द्या एकदा भागपूर प्रक प्रकल्प हा आमचा मार्गी लावून द्या साहेब भाऊंच्या कृपयाने पंच्याहत्तर टक्के चालुका हरित क्रांती झालेला आहे राहिलेला पंचवीस टक्के नाही नाही पंचवीस टक्के राहिलेला भाऊंनी मनावर घेतलेला आहे भाऊ तो निश्चित रूपाने करतील कारण भाऊंचं कामच असं आहे एक भाऊ साहेब माझ्या प्रवेशाला तीस जानेवारीचा तो क्षण आणि आजचा कार्यक्रमाचा क्षण या माझ्या जीवनामध्ये मा दोघं कार्यक्रम फार उर्जा देत राहतील भाऊंना त्यावेळेस कमेंटमेंट केली भाऊनी एक महिना एक वर्ष एक महिन्याच्या आत हा कार्यक्रम घेऊन दाखवला ही भाऊंची खरं कर्तबगारी आणि शब्दाला जागण्याची हिंमत आणि किंमत आहे आणि मी स्वतःसाठी काही मागितलं नाही मागणारही नाही पण भाऊंचा डोळ्यापुढे आदर्श ठेवून थे आपण सगळेजण मग आरोग्या खात्याचं काम असेल पिण्याच्या पाण्याची योजना असेल शेतीमालाची असेल आरोग्याची तर सेवा भाऊंशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये भाऊंचा पेटंट ठरला आरोग्याच्या बाबतीत विजय चौध चौधरी साहेब साहेब गिरीश भाऊंचा आमदार झाल्यापासून आरोग्य खात्याची सेवा ही महाराष्ट्रात देशामध्ये रूढ झाली आणि प्रत्येक आमदार खासदारांनी त्यांचा आदर्श घेऊन ती सेवा निर्माण करण्याचं काम केलं त्याचप्रमाणे गिरीश भाऊच्या बाबतीत जितकं बोललं तितकं कमी आहे आपल्याला एक महिना एक वर्ष एक महिन्याचाच अनुभव आहे बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे कामं झाले तिकडे काम होत नव्हते आणि अशा या कार्यक्रमाला पुनशे एकदा मान्यवरांचं टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करावं त्याचप्रमाणे शेंदुर्नी तालुक्याला शेंदुर्णी गावाला तालुक्याचा दर्जा मिळावा वास्तविक आता अंतुले साहेबांच्या काळात ब्याऐंशीमध्ये हा प्रस्ताव दाखल भाऊ वाघूरच्या इकडचा भाग आणि बावळाचा इकडचा भाग हा आचार्य गजानराव गुरुवारांचं एक स्वप्न राहिलेलं आपण पूर्ण कराल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो त्याचप्रमाणे शेंदोरीला प्राथमिक आरोग्य केंद्र त्याचा दर्जा आपण उपजिल्हा ग्रामीण आप रुग्णालयात करावा ही विनंती करतो त्याचप्रमाणे चेंजुर्ली शहरात अद्यावत बस स्थानक व्हावं चेंजुर्लीच्या शहराचा विकास पाहता नवीन पोलीस स्टेशन आपण मंजूर करावं नगरपंचायतीच्या स्वतःच्या अद्ययावत प्रशासकीय इमारतीसाठी पंचवीस कोटी रुपयाचा अनुदान निधी मंजूर करावा चेंदुर्णी नगरपंचायत अंतर्गत वाढलेली लोकसंख्या विजेची मागणी मी थोड्या वेळापूर्वीच बोललो ती आपण लवकर मान्य करावी चेंजुर्णी येथील विद्युत महावितरण अंतर्गत जुन्या सबस्टेशनचे आपल्या मागे सबस्टेशन आहे त्याचं नूतनीकरण करावं ही विनंती मी आपल्याला करतो चेंदुर्णी विभागासाठी दहा एम व्ही ए क्षमतेचा नवीन ट्रान्सफॉर्मर मिळावा चेंदुर्ली शहराच्या विकासासाठी पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी गोविंद शेठ व सगळ्या नगराध्यक्ष नगरसेविकांचं म्हणणं आहे शंभर कोटी रुपयाचा निधी मिळावा ते शेंदुर्णी नगरपंचायतीच्या राहिलेल्या कर्मचाऱ्यांचे तातडीने समायोजन करण्यात यावं या सर्व विषयांकडे आपण निश्चित रूपाने लक्ष द्याल जे जे मागितलं त्याची पूर्तता निश्चित रूपाने कराल अशी आशा मी बाळगतो आणि पुनशे एकदा या प्रति पंढरपूरमध्ये संत श्रेष्ठ गडोजी महाराजांनी ज्या मूर्तीची निर्माण केलं अशा तुळीक्रम नगरीमध्ये प्रति मध्ये त्रिवार आपलं स्वागत करतो देवा भाऊ तुम्हाला देवा भाऊ तुम्हाला बरो अरे चतुर्थी आपल्याला फराळ दिलं ना सगळ्यांना खऱ्या अर्थानं चक्रधर स्वामींचं वास्तव्य लाभलेली ही भूमी आहे त्यामुळे या भूमीला देखील या ठिकाणी मी वंदन करतो आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि मंत्रिमंडळातले माझे सहकारी गिरीश भाऊ महाजन आणि गुलाबराव पाटील केंद्र सरकारमध्ये राज्यमंत्री असलेल्या रक्षाताई खडसे खासदार स्मिताताई वाघ आमदार संजयजी कुटे मंगेशजी चव्हाण राजूमामा भोळे चेंदुर्णी एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष आणि ज्यांच्या निमंत्रणावर आम्ही सगळे लोक या ठिकाणी आलो ते संजयराव गरुड मंचावर उपस्थित विजय जी अमोल पाटीलजी चंद्रकांत जी सागर जैन आयुष प्रसाद मुरेश्वर रेड्डी सर्वच मंचावरील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो आज खरं म्हणजे एका अतिशय ऐतिहासिक अशा संस्थेमध्ये येण्याची संधी मला मिळाली त्याबद्दल मी संजय भाऊ तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो ऐतिहासिक याकरता की स्वातंत्र्य लढ्याच्या पार्श्वभूमीवर ही संस्था स्थापन झाली आणि त्या काळामध्ये जसं मग अशी संजय रावने सांगितलं की गावाला दंड झाला स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतल्याबद्दल तो दंड न्यायालयातनं माफ करून त्या दंडाच्या पैशातनं काय करायचं तर त्यातनं आपल्या गावातल्या मुलांना मुलींना उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे याकरता त्या काळामध्ये आदरणीय गुरुडसाहेबांनी या संस्थेची स्थापना केली आणि त्यानंतर आपल्याला कल्पना आहे गजाननरावांनी आणि नंतरच्या पिढ्यांनी या संस्थेला एका वटवृक्षामध्ये त्या ठिकाणी परिवर्तित केलं वीस हजारहून अधिक विद्यार्थी आठ हजार विद्यार्थिनी सातशेहून अधिक विद्यार्थ्यांकरता वसतिगृह अशा अनेक गोष्टी या आपल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी होतात मगाशी संजय रावने काही अडचणी देखील सांगितल्या शिक्षण संस्था म्हटली तर अडचण असतेच पण आपण काळजी करू नका आम्ही आलो आहोत आपण आमच्या हाती गदा दिली आहे गिरीश भाऊलाही गदा दिली आहे गुलाबभाऊंना तलवार दिली आहे या सगळ्या शस्त्रांचा उपयोग तुमचे काम थांबवणारे जे विचार आहेत त्या विचारांचा शिरच्छेद करण्याकरता आम्ही करू आणि हे जे काही आपले अडलेली कामं आहेत ती निश्चितपणे आपण या ठिकाणी पुढे नेऊ खरं म्हणजे बापूसाहेबांनी ज्या प्रकारे या संस्थेच्या माध्यमातनं एक रोपटं लावलं आणि त्यातून इतक्या मोठ्या प्रमाणात समाजाच्या विविध क्षेत्रात काम करणारे विद्यार्थी या ठिकाणी तयार झाले आणि आपल्याला कल्पना आहे स्वातंत्र्य आंदोलनाच्या नंतर संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन होतं संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये देखील बापूसाहेबांची एक मोठी भूमिका होती ते उत्कृष्ट वक्ता होते अफाट त्यांचं वाचन होतं जागरूकता होती अनेक भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं आणि शेरोशायरीचा खजाना त्यांच्याकडे असायचा प्रचंड विनोद सातत्याने आपल्या भाषणातलं ते करायचे त्यामुळे बापूसाहेबांचं वक्तव्य त्यांचं भाषण ऐकण्याकरता हजारो लोक त्या ठिकाणी जमा व्हायचे आणि त्यांचा हा सगळा हरहुन्नरीपणा जो आहे हे जे चतुरस्त्र व्यक्तिमत्व आहे यामुळेच खूप मोठ्या प्रमाणात ते प्रसिद्ध झाले एस एम जोशी असतील नानासाहेब गोरे असतील बॅरिस्टर नाथपै असतील राम मनोहर लोहिया असतील गब्र प्रधान असतील या सर्वांचं बापूसाहेबांवर प्रचंड प्रेम त्या ठिकाणी होतं आणि आपल्याला माहिती आहे सरपंच जिल्हा परिषद सदस्य आमदार आणि विधानसभा उपाध्यक्ष अशा अनेक भूमिकांना त्यांनी न्याय दिला आणि त्यातनं एक मोठं नाव या परिसराला त्यांच्यामुळे मिळालं त्यांचा हजार जवाबीपणा असा होता अतिशय करारी अशा प्रकारचा बाणा होता एकदा ज्यावेळी एकोणीसशे एकसष्टमध्ये एक ब्रिटनची राणी आणि त्यांचे पती हे मुंबईमध्ये आले आणि त्यावेळी राज्य सरकारच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला त्या काळामध्ये एक लाख अडतीस हजार दोनशे शहात्तर रुपये त्या दौऱ्यावर खर्च झाले आणि यात एक सोन्याची नथसुद्धा होती ज्यावेळेस मुख्यमंत्री वसंतराव नाईक हे सभागृहात उभे राहिले त्यावेळेस बापूसाहेबांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही इंग्लंडच्या राणीला नथ देण्याकरता त्या ठिकाणी पैसे तर खर्च केले पण त्या राणीचं नाक टोचलेलं आहे की नाही हे तुम्ही बघितलं की नाही हे आम्हाला या ठिकाणी सांगा आणि अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनाही निरुत्तर करणारे बापूसाहेब त्या ठिकाणी होते आणि म्हणूनच अशा प्रकारची एक मोठी भूमिका आणि मालिका या भागामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून सुरू झाली आणि आज मला अतिशय आनंद आहे की तीच मालिका संजयजी तुम्ही पुढे नेतात आणि त्या माध्यमातून आज एका नवीन शाळेच्या इमारतीचं भूमिपूजन आमच्या हस्ते तुम्ही केलं अतिशय सुंदर अशा प्रकारची भूमिका ती इमारत असणार आहे मला संजय भाऊंनी सांगितलं की ही पूर्णपणे ग्रीन इमारत असणार आहे हिरवी इमारत असणार आहे पूर्णपणे नैसर्गिक तत्वांचा वापर करणारी इमारत असणार आहे अतिशय आधुनिक अशा प्रकारची इमारत असणार आहे त्यामुळे निश्चितपणे इथल्या विद्यार्थ्यांकरता ही एक पर्वणी इमारती या इमारतीच्या माध्यमातून तयार होईल खरं तर त्यांनी या ठिकाणी शाळेचे प्रश्न मांडले सोबत शेतकऱ्यांचे प्रश्न देखील मांडले आता खरं म्हणजे तुम्हाला संजय भाऊ काम चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे ऑलरेडी तुम्ही सांगितलं पंच्याहत्तर टक्के पाणी पोचलं आहे पंचवीस टक्के पोचायचं आहे आता पाणी काय प्रत्यक्ष जलसंपदा मंत्रीच तुमच्या हवाले केलेलं आहे त्यामुळे गिरीश भाऊच्या रूपानं जलसंपदा मंत्री आहे आणि आपल्या गुलाब भाऊच्या रूपानं पाणी पुरवठा मंत्री आहे त्यामुळे आता तुम्ही पाणीदारच पाणीदार या ठिकाणी झालेला आहात पण मी तुम्हाला विश्वास देतो की शेतकऱ्यांकरता पाणी असेल विजेच्या समस्या असतील तुम्ही डी पी मागितले पाहिजे तेवढे डी पी तुम्हाला देऊ आणि दुसरं तुम्ही सांगितलं काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी सोलर करता पैसे भरले आहेत पुढच्या पंधरा दिवसामध्ये अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कनेक्शन हे देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू आमच्याकडे कनेक्शनची कुठली कमतरता नाही मी तर म्हणेल जेवढे शेतकरी म्हणजे ज्याच्याकडे कनेक्शन आहे ते भरू नका पण ज्याच्याकडे कनेक्शन नाही असे जेवढे शेतकरी या ठिकाणी सोलर मागतील त्या प्रत्येकाला दोन महिन्याच्या आत सोलरचं कनेक्शन आम्ही देऊ आता आपण बाकी आपल्या फिडरचं सोलरायझेशन सुरू केलेलं आहे ये त्याच्यामुळे येत्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसाची बारा तासाची वीज हे आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत त्याची व्यवस्था ही आम्ही केली आहे दोन हजार सव्वीसपर्यंत हे काम आमचं संपेल आणि त्यासोबत आपल्याला कल्पना आहे की आम्ही शेतकऱ्यांकडनं आता विजेचे पैसे घेत नाही ते तसंच पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज आम्ही देत राहणार आहोत आणि शेतकऱ्यांचं कल्याण हेच या ठिकाणी आम्हाला करायचं आहे सी सी आयच्या खरेदीच्या संदर्भात तुम्ही सांगितलं निश्चितपणे मी याच्यात लक्ष घालेन शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे की काही काही वेळेस काही शेतकरी सगळे नाही काही शेतकरी थोडा सबग्रेड माल आणतात आणि त्याच्यामुळे इतर शेतकऱ्यांचं देखील नुकसान होतं ज्यांचा चांगला माल आहे तो मालही या सबग्रँड मालामुळे त्या ठिकाणी थांबतो त्यामुळे असं करू नका निश्चितपणे मी स्वतः केंद्रीय मंत्र्यांचे बोलेन आणि सी सी आयची थांबलेली खरेदी ही तात्काळ आपण सुरू करू शेतकऱ्यांचा माल हा कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्या घरी राहणार नाही तो विकत घेतला जाईल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल आज या निमित्ताने मी जास्त बोलणार नाही कारण इथनं मला कुस्त्यांना जायचं आहे आणि समजा मी तिथे उशिरा गेलो तर गिरीश भाऊ मला इथेच चित करतील त्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरनं दिसतंच आहे म्हणून त्यांनी स्वतःचं भाषण या ठिकाणी केलं नाही रक्षाताईंचंही केलं नाही गुलाब भाऊंचंही केलं नाही थेट मला मैदानात उतरवलेलं आहे त्यामुळे आता मी अधिक बोलणार नाही पण मी निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला सांगतो की जे काही आपण या ठिकाणी आपल्या समस्या मांडलेल्या आहेत त्या सगळ्या समस्या आपण पूर्ण करू आणि या भागाचा चेहरा आणि चित्र गिरीश भाऊंच्या नेतृत्वात गुलाब भाऊंच्या नेतृत्वात बदलल्याशिवाय आपण राहणार नाही हा विश्वास देतो आणि पुन्हा एकदा या शाळेला या संस्थेला मनपूर्वक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र मन